हॅलो फ्रेंड्स, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असे 3 फ्लेवरचे मोदक घरी कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर त्यासाठी आपण साहित्य बघूया. मी 200 ग्रॅम खवा घेतलेला आहे, त्याचबरोबर अर्धा वाटी दूध घेतलेली आहे आणि 1/4 कप साखर घेतलेली आहे. त्याचबरोबर टेस्ट mava modak करणार आहे म्हणून वेलची घेतलेली आहे. आता एक कढई ठेवायची आहे आपल्याला आणि यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप टाकायचा आहे आणि आपण जो मावा घेतलेला होता किंवा खोवा घेतलेला होता तो या तुपात परतून घ्यायचा आहे आणि यानंतर जी अर्धी वाटी आपण दूध घेतलेलं होतं ते यामध्ये ॲड करायचं आहे. त्याचबरोबर जे साखर घेतली होती तीसुद्धा आपण यामध्ये ॲड करणार आहे आणि हे आपल्याला आता काय करायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे शिजवून घेत आहे. 1-2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हा आपला खोवा असा दिसत आहे. तर अजून एक 2-3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हा आपला खोवा थिक होत आहे. आता हा छान असा थिक झाला की आपण गॅस बंद करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता हा आपला खोवा छान थिक झालेला आहे आणि पॅन सोडत आहे, म्हणजे हा तयार झालेला आहे. तर याला आता आपण प्लेटमध्ये काढून थंड करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हा खोवा प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता याला मी 3 मध्ये डिवाइड करणार आहे, कारण आपण 3 प्रकारचे मोदक करणार आहोत. तर पहिला आहे आपला rose flavour modak. तर त्यासाठी मी अशा पद्धतीचे रोज सिरप मिळतं, तर ते मी 1-2 चमचे यामध्ये टाकलेलं आहे आणि कलर छान यावा म्हणून मी यामध्ये फूड कलर टाकत आहे. आणि तुम्हाला जर रोज फ्लेवरचं करायचं असेल तर यामध्ये तुम्ही रोज पेटलसुद्धा टाकू शकता, काजू बदामाचे कापसुद्धा तुम्ही टाकू शकता. जर तुम्हाला बॅटर करताना ओलं वाटलं तर तुम्ही यामध्ये मिल्क पावडर ॲड करू शकता. आता दुसरा आहे आपला पान फ्लेवर. तर पान फ्लेवरचं सिरप मी आणलेलं होतं, तर ते मी यामध्ये टाकत आहे. जर तुम्हाला पान फ्लेवरचं इसेन्स मिळालं तरी तुम्ही यामध्ये टाकू शकता आणि फूड कलर. तर हे अशा पद्धतीने मी फूड कलर टाकून याला करून घेतलेला आहे. तर हा खोवा मला थोडासा पातळ वाटत आहे म्हणून यामध्ये मी मिल्क पावडर ॲड केलेली आहे थोडीशी आणि हे मिक्स करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपले तिन्ही मावा, रोज आणि पान फ्लेवरचे मोदक आपण करून घेणार आहे. हा खोवा फ्लेवर मी प्रथम करणार आहे, त्यासाठी मोदकाचा साचा घेतलेला आहे. तर यामध्ये मी हा मावा फ्लेवरचा मोदक करून घेणार आहे. यामध्ये मी वेलची पावडर टाकलेली होती, मी व्हिडिओ काढायचा विसरून गेले. तर अशा पद्धतीने आपण या साच्यामध्ये हा मावा घालून मस्त असा मोदक तयार करणार आहोत. तुम्ही बघू शकता हा आपला मावा फ्लेवरचा मोदक किती मस्त असं तयार झालेला आहे आणि हे आपण घरच्या घरी बनवत आहोत.
तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने दुसरासुद्धा मी मोदक करून घेत आहे. तर अशा पद्धतीने साच्यामध्ये घालून आपल्याला हा मोदक तयार करून घ्यायचा आहे. तर घरच्या घरी सोप्या पद्धतीने आपण हा mava modak घरी केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा हा mava modak करू शकता. तर दुसरा फ्लेवर आहे आपला rose फ्लेवर. तर rose फ्लेवर घेण्यासाठी मी अशा पद्धतीने परत मोदकाचा साचा घेतलेला आहे. जर तुम्हाला यामध्ये rose फ्लेवर आहे म्हणल्यावर तुम्ही यामध्ये गुलकंद आणि ड्रायफ्रूट्सचे कापसुद्धा मध्ये घालू शकता. मी घातलेले नाही आहेत. तर अशा पद्धतीने मी मोदकाच्या साच्यामध्ये घालून हा आपला rose फ्लेवर मोदक तयार केलेला आहे. तर बाहेरसुद्धा वेगवेगळ्या फ्लेवरचे मोदक मिळतात, तसेच मोदक आपण घरी बनवले आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हा दुसरासुद्धा मोदक मी करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता हा आपला rose फ्लेवर मोदक किती मस्त असा तयार झालेला आहे. तर दुसरासुद्धा तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे, जसे बाहेर मिळतात ना तसे झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आपला हा rose फ्लेवर मोदक तयार झालेला आहे. तर शेवटी आपला राहिलेला आहे पान मोदक. तर पान मोदक जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही जे पानमध्ये जे फ्लेवर असतात ना, टुटी फ्रुटी वगैरे, तर ते तुम्ही ड्रायफ्रूट्स वगैरे यामध्ये तुम्ही टाकू शकता. मी फक्त Pan फ्लेवर म्हणून सिरप टाकलेला आहे आणि कलर टाकलेला आहे. तर तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही पान मोदक करू शकता. तर तुम्ही बघू शकता हा आपला मस्त असा पान फ्लेवरचा मोदकसुद्धा तयार झालेला आहे. तर सेम पद्धतीने मी साचा घेऊन हा दुसरासुद्धा म्हणजे पान फ्लेवरचा मोदक घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी हे सर्व मोदक छान करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता. तर हा आपला दुसरासुद्धा पान फ्लेवरचा मोदक बघू शकता किती मस्त असा तयार झालेला आहे. तर तिन्ही फ्लेवरचे मोदक आपण घरच्या घरी खोवापासून बनवलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता पान फ्लेवरचा पण किती मस्त झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता तिन्ही फ्लेवरचे मोदक आपले किती मस्त तयार झालेले आहेत आणि टेस्टला तर खूप भारीच लागतात. तर तुम्ही आता गणपतीचा तिसरा दिवस आहे, तर या तिसऱ्या दिवशी तुम्ही हे तीन प्रकारचे मोदक बनवून आपल्या गणपती बाप्पाला प्रसाद म्हणून दाखवू शकता. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.